एक बोंबवाडीमध्ये आपण त्या ठिकाणी दादांच्याच प्रयत्नातनं MIDC तयार केली, पण नुसती MIDC तयार करून फायदा होत नाही, त्या ठिकाणी उद्योगही आला पाहिजे. मी तुम्हाला आज सांगत नाही, पण मी मागच्या वेळेस तुम्हाला शब्द देऊन गेलो, त्यानंतर जवळपास 7-8 मोठ्या उद्योजकांची माझी बोलणी चालली आहे आणि मी तुम्हाला दिलेला शब्द आहे दादा, लक्षात ठेवा, त्या ठिकाणी उद्योग आणल्याशिवाय मी शांत बसणार नाही. आपल्या सगळ्या लोकांच्या हाताला जे काम आहे ते मिळालं पाहिजे, या दृष्टीनं निश्चितपणे त्या ठिकाणी उद्योग देखील आणण्याचं काम करू. एक शहर म्हणून ज्या ज्या गोष्टी केल्या पाहिजेत त्या सगळ्या दादांनी या ठिकाणी मंजूर करून घेतल्या. क्रीडांगण असेल, जलतरण तलाव असेल, आधुनिक जिम असेल, अभ्यासिका असेल, नाना नाईक पार्क असेल, तारांगण असेल, नाट्यगृह असेल, या सगळ्या गोष्टी वेगवेगळ्या स्तरांवर त्याची मंजुरी ही दादांनी आणि आपल्या आमदार साहेबांनी मिळवली आणि त्यामुळे आज मोठ्या प्रमाणात या ठिकाणी शहराला शहराचा चेहरा, कारण शेवटी इतकं महत्त्वाचं शहर आहे, इतकं ऐतिहासिक शहर आहे, छत्रपती शिवरायांच्या इतिहासाशी तर जोडलेलंच आहे, पण प्रभू श्रीरामांच्या इतिहासाशी जोडलेलं शहर आहे आणि म्हणून अशा प्रकारचं हे शहर, या शहरामध्ये मोठं परिवर्तन झालं पाहिजे, शहर शहरासारखं वाटलं पाहिजे, या दृष्टीनं खऱ्या अर्थानं ही सगळी कामं करण्याचा प्रयत्न आपण करतोय.